नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्मार्ट ऑनलाईन प्लॅटफॉर्म My Pocket स्टडीवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी My Pocket Study या स्मार्ट ऑनलाईन प्लॅटफॉर्मतर्फे एक गोल्डन ऑफर आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. या सर्वांचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे. याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की आपलं My Pocket Study या स्मार्ट ऑनलाईन प्लॅटफॉर्मतर्फे कोणती गोल्डन ऑफर आहे. तर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना एकच काम करायचं आहे, My Pocket Study या ॲपला 5 स्टार रेटिंग द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पॉझिटिव्ह रिव्ह्यूज द्यायचा आहे आणि रेटिंग दिलेला आणि पॉझिटिव्ह रिव्ह्यूज दिलेला स्क्रीनशॉट तुम्हाला आमचा हेल्पलाईन नंबर 9552976452 या नंबरला शेअर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गोल्डन ऑफरमध्ये स्पेशल पोलीस भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी अधिकाधिक सराव व्हावा म्हणून फ्री मॉक टेस्ट सिरीज आपण 100 पेपर त्यांना फ्री ऑफ चार्जेस म्हणजेच अगदी मोफत देणार आहोत. तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो नेमकं तुम्हाला काय करायचं आहे तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या ऑनलाईन अँड्रॉइड असणाऱ्या ॲपमध्ये गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. गुगल प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला ॲप्समध्ये जायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या ॲपचं नाव My Pocket Study हे तुम्हाला व्यवस्थितरित्या टाईप करून घ्यायचं आहे, ज्याचं स्पेलिंग MYPOCKETSTUDY. यानंतर तुम्हाला सर्चवरती क्लिक केल्यानंतर आपला लोगो दिसणारा तुम्हाला ॲप दिसेल My Pocket Study. त्यानंतर तुम्हाला या My Pocket स्टडीवरती क्लिक केल्यानंतर इथे इन्स्टॉलचा ऑप्शन दिसेल, ज्याच्यामध्ये 1 लाखपेक्षा जास्त डाउनलोड केलेला आहे सर्व विद्यार्थी मित्रांनी हे आपलं smart online app My Pocket Study. ज्यांच्याकडे ॲप नसेल त्या विद्यार्थी मित्रांनी ॲपला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि ज्यांच्याकडे ॲप आहे त्यांचा तरी काही विषयच नाही. तर अशा विद्यार्थी मित्रांनी काय करायचं आहे, ज्यांच्याकडे ॲप इन्स्टॉल नाही त्यांनी खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला about this app My Pocket Study या प्रकारे सर्व दिसणार आहे. सुरुवातीलाच तुम्हाला इन्स्टॉल करत असताना रेट this app याच्यामध्ये तुम्हाला इथे 5 स्टार दिसत आहेत. या प्रत्येक स्टारवरती क्लिक करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला 5 स्टार रेटिंग द्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही यामध्ये 5 स्टार रेटिंगवरती क्लिक करणार त्यावेळेस तुम्हाला या प्रकारे एक विंडो ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिस्क्राईब your experience यामध्ये तुम्हाला ॲपसाठी असणारं इथं तुम्हाला काय द्यायचं आहे, बेस्ट असं असणारं पॉझिटिव्ह रिव्ह्यूज तुम्हाला फीडबॅकच्या स्वरूपात द्यायचं आहे. जसं की तुम्ही म्हणू शकता this is app best for police भरती एक्झाम्स. या प्रकारे तुम्ही तुम्हाला हवा तो पॉझिटिव्ह फीडबॅक रिव्ह्यू तुम्ही इथं टाईप करू शकता.
आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर पोस्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा तुमचा फीडबॅक रिव्ह्यू पोस्ट झालेला असेल. त्यानंतर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट आम्हाला शेअर करायचा आहे, जो हेल्पलाईन नंबर आहे 9552976452 या नंबरला शेअर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला My Pocket Study या स्मार्ट ऑनलाईन प्लॅटफॉर्म ॲपतर्फे पोलीस भरतीसाठी उपयुक्त असणाऱ्या 100 ऑनलाईन टेस्ट अगदी मोफत दिल्या जातील. त्यानंतर तुम्ही ज्यांच्याकडे ॲप आपलं इन्स्टॉल नाही अशा विद्यार्थी मित्रांनी या ॲपला इन्स्टॉलसुद्धा करून घ्यायचा आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतरसुद्धा मॉक टेस्ट कशा पाहायच्या यावरती सुद्धा आपण बोलणार आहोत, जेणेकरून My Pocket Study या ॲपमध्ये ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला स्वतःचं मोबाईल नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे.
तुम्ही तो स्क्रीनशॉट नाही टाकत, स्क्रीनशॉट नाही टाकता का तुम्ही? व्हॉट्सअपला टाकताय का? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही आता पोलीस
ॲप तुमचं लॉग इन झाल्यानंतर ओपन करायचं आहे.
तर मी तुम्हाला कॉल टेस्ट मिळाल्यानंतर कॉल करतो.
यानंतर तुम्ही तुमचा रजिस्टर असणारा मोबाईल जो करणार आहात तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक OTP मिळेल, जो OTP तुम्हाला टाकून व्हेरीफाय OTP करून घ्यायचा आहे.
आता तुम्ही पेपर किती आता 100 क्वेश्चन पेपर आहे का आता?
यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तुमचं असणारं जे ॲप तुम्ही इन्स्टॉल केलेलं आहे ते तुम्हाला समोर दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला पोलीस भरती महाराष्ट्र नेक्स्ट केल्यानंतर ॲपची विंडो ओपन होणार आहे. आता तुम्हाला फ्रीचा ॲक्सेस दिलेला आहे, तो तुम्हाला पाहायचा आहे, ज्याच्यामध्ये स्पेशल पोलीस भरतीच्या असणाऱ्या 100 टेस्ट तुम्हाला अगदी फ्री ऑफ चार्जेस अवेलेबल करून दिलेल्या आहेत. त्या पाहावायच्या कशा, तर तुम्हाला सबस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला live classes, batches, courses, quizzes, mock test असे ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्टला क्लिक केल्यानंतर दिलेला ॲक्सेस स्पेशल पोलीस भरती ऑनलाईन टेस्ट एकूण 100 टेस्ट या प्रकारे दिसणार आहेत, ज्याच्यावरती तुम्ही क्लिक करून प्रत्येक असणारी तुम्हाला अवेलेबल करून दिलेली ॲक्सेस असणारी टेस्ट तुम्ही पाहून ती टेस्ट तुम्ही सॉल्व करू शकता. मग विद्यार्थी मित्रांनो, याचा नेमका फायदा काय आहे, तर यामध्ये तुम्ही टेस्ट जर सॉल्व करायची असेल तर त्यावरती तुम्ही क्लिक करून ती टेस्ट सोडवू शकता. जसं की पोलीस भरती टेस्ट 6 तुम्ही घेतली, अटेम्प्ट नाव केलं तर टेस्ट सॉल्व करत असताना ज्यामध्ये स्टार्ट टेक्स्ट करून तुम्ही यामधून तुम्ही तुमची लँग्वेज पण चेक करू शकता.
ज्यामध्ये तुम्ही लँग्वेज चेंज केल्यानंतर तुम्ही या प्रकारे प्रश्न सॉल्व्ह करून मॉक टेस्ट सोडवू शकता. मॉक टेस्ट सोडवल्यानंतर तुमच्याचसारखे जे विद्यार्थी मित्र आहे महाराष्ट्रातून जे टेस्ट सॉल्व्ह करतायत त्यामध्ये तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये लीडर बोर्डवरती स्वतःचा रँक चेक करू शकता आणि अशा तऱ्हेने तुम्ही तुमचा अभ्यास कितपर्यंत झालेला आहे किंवा तुमची तयारी कितीपर्यंत झालेली आहे याचीसुद्धा तुम्ही पडताळणी या मॉक टेस्टद्वारे करू शकता, जेणेकरून याचा फायदा तुम्हाला अगदी येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी म्हणजे पोलीस भरतीसाठी खास करून होणार आहे. ज्या प्रकारे तुम्ही या टेस्टद्वारे स्वतःचं स्वमूल्यमापनसुद्धा करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच होती तुमच्यासाठी असणारी गोल्डन ऑफर. तर यासाठी आपण काय केलेलं आहे, तर आपलं My Pocket Study हे जे मी ॲप दाखवलं ते गुगल प्ले स्टोअरला तुम्ही सर्च करून त्यामध्ये असणारा फीडबॅक आणि रिव्ह्यूसुद्धा देऊन या फ्री मॉक टेस्ट तुम्ही मिळवू शकता. तर या प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, तर My Pocket Study असणारा आपला लोगो दिसणारं ॲप जे आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. त्यामधून ओपन करून तुम्ही या प्रकारे पेपर सॉल्व करू शकता. Thank you so much.